गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सर्ववेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराली स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरी योगिराजं. शुचिः शीलः समदक्षः सप्रतापी जितेंद्रियं तं नारायणगिरीं वंदे सच्चिदानंद विग्रह. योगिराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने सद्गुरू गंगागिरी महाराजांचा असणारा हा 177वा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र शहा पंचाळे या ठिकाणी संपन्न होत आहेत. विशेषतः 10 तारखेला म्हणजे 10 ऑगस्टला आणि भव्य अशा प्रकारची मिरवणूक होणार आहेत. या मिरवणुकीमध्ये जवळजवळ 2 लाख लोक उपस्थित राहणार आहेत. या मिरवणुकीमध्ये आणि आपण सर्वांनी हजर राहून सप्ताहाला प्रारंभ होणार आहेत. सप्ताह प्रारंभ होत असताना 10,000 टाळकरी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि या 10,000 टाळकऱ्यांनी मिळून जवळजवळ 4 पर्यायांमध्ये त्यांचं भजन होणार आहेत. 6 ते 9, 9 ते 12, 12 ते 3.